कोर्टात रिव्हॉल्व्हर घेऊन आलेल्या तरुणाला अटक. कसबा बावडा येथील कोर्टात रिव्हॉल्व्हर घेऊन आलेल्या साक्षीदार तरुणाला तेथील पोलीस कर्मचाऱ्याने अटक केली. कोर्टात कोणतेही शस्त्र घेऊन जाण्यास मनाई असतानाही हत्यार जवळ बाळगणारा सुरेश संभाजी नरके, वय वर्षे बेचाळीस, राहणार वठार तर्फे वडगाव, तालुका हातकणंगले असे अटक केलेल्या संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडील लायसन्सधारक दीड लाखाचे हत्यार जप्त केले आहे. याबाबत त्याच्या विरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. एका गुन्ह्यात साक्षीदार असलेल्या सुरेश नरके हा सोमवारी सकाळी पावणे बाराच्या सुमारास जिल्हा सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात आला होता. तो सतत कमरेला हात लावत असल्याने तेथे कर्तव्यावर असलेल्या सुरक्षा रक्षक पोलीस कॉन्स्टेबल संजय पारळे यांच्या निदर्शनास आले. त्यांनी सुरेश नरके याला बाजूला बोलवून शर्ट वर करण्यास सांगितले, तेव्हा त्याच्या कमरेला रिव्हॉल्व्हर दिसले. याबाबत त्याच्याकडे विचारणा केल्यानंतर रिव्हॉल्व्हर जवळ बाळगण्याचे माझ्याकडे लायसन्स असून त्याची मुदत दोन हजार अठ्ठावीसपर्यंत असल्याचे त्याने सांगितले. पोलीस कॉन्स्टेबल पारळे यांनी याची माहिती शाहूपुरी पोलिसांना फोन करून दिली, तेव्हा पोलीस उपनिरीक्षक अनिकेत कुडले हे तेथे दाखल झाले. नरके याच्याकडून जप्त केलेले रिव्हॉल्व्हर व संशयित सुरेश नरके याला शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात दे दिले. साक्षीदार न्यायालयात रिव्हॉल्व्हर घेऊन आल्याची बातमी कोर्टात वाऱ्यासारखी पसरली. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक कुडले तपास करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.